नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. अं, शेतकरी बंधूंनो, आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण जे व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे ते शेवटच्या टप्प्यातल्या हळदीचं जे महत्वाचं नियोजन आहे, अं, शेंगाचं वजन वाढवण्यासाठी, हळदीमध्ये कुरकुमिंग वाढवण्यासाठी, अं, त्याविषयी आपण थोडक्यात माहिती अं, देणार आहोत. अं, तर शेतकरी बंधूंनो, आज जे आपल्या दुकानाला खरेदीसाठी आले त्याचा शेतकऱ्याचा पहिले परिचय घ्या. अं, नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव सांगा.
सतीश टिपरे, मुक्काम बाळदी, पोस्ट रिसोड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
सतीश टिपरे, बाळदी, तालुका उमरखेड, जिल्हा नांदेड. अं, आपण हे दरवर्षी बॉन्ड वापरताय का?
हो सर.
रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला?
एक नंबर.
एकदम आहे ना?
एक नंबर.
म्हणजे शेवटच्या टप्प्यात तुम्ही दरवर्षी वापरता ना?
दरवर्षी, दरवर्षी.
शेतकरी बंधूंनो, सुपर बॉन्ड अल्ट्रा नावाचं जे प्रोडक्ट आहे याच्या खरेदीसाठी आपल्याकडे शेतकरी खूप दुरून दुरून येतात. म्हणजे अं, बुलढाणा, मेहकर, लोणार, वाशिम, रिसोड, जिंतूर, अं, परभणी, वसमत अशा दुरून दुरून शेतकरी या प्रोडक्टच्या खरेदीसाठी करतात. कारण शेतकरी बंधूंनो, हे जे प्रोडक्ट बनवलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं प्रोडक्ट बनवलेलं आहे. अं, शेतकरी बंधूंनो, याच्या मी संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यात नेमकं काय मॉलिक्युल वापरले. आता बाजारपेठेत जर आपण विचार करायला गेला तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट घ्यावे लागतात. म्हणजे जिब्रेलिक ऍसिड जिब्रेलिक ऍसिड अलग घ्यावा लागतो, फॉस्फरस अलग घ्यावा लागतो, पोटॅश अलग घ्यावा लागतो किंवा इतर जे न्यूट्रिशन आपल्याला हळदीचं वजन वाढवण्यासाठी ते अलग अलग घ्यावं लागतात. पण दरवर्षीचं वातावरण आणि या वर्षीचं वातावरणाचा जर विचार केला शेतकरी बंधूंनो, तर या वर्षीचं वातावरण थोडंसं किचकट राहील. याचं कारण म्हणजे आपल्या भागामध्ये यावर्षी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे जमिनीमध्ये पिकाच्या मुळा खराब झाल्या आणि जमिनीमध्ये चिकटपणा जास्त वाढला. आपण दिलेले न्यूट्रिशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गेले आणि यावर्षी हळदीच्या उत्पन्नामध्ये मोठी घट होण्याची अं, शक्यता आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये आपण मागं नियोजन करून अं, जसं अठ्ठावन्न अडतीस असेल, थायोसुक्याल असेल, असे प्रोडक्ट देऊन चांगल्या पद्धतीने हळदीच्या ग्रोथ पकडल्या. तुम्हाला मी याचा रिझल्ट पहिले दाखवतो आणि ह्या मॉलिक्युलमध्ये नेमकं कंपनीनं काय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरली म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात याचा रिझल्ट येते. आता शेतकरी बंधूंनो, या आणि या शेंगाचा जर मी कलर जर बघितला तर सेम आहे. म्हणजे हे दोन्ही व्हरायटी शेतकरी बंधूंनो सेलम नावाची व्हरायटी आहे. आमच्या भागामध्ये हिला कृष्णा आपलं सॉरी लक्ष्मी सेलम नावाने ही व्हरायटी प्रचलित आहे. तर हे शेतकरी बंधूंनो, हिचा कलर बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे, पण हिची साईज आणि याच्या साईजमध्ये फरक बघून घ्या. हे एका प्लॉटवर आपण काढून आणलेले आहे एका शेतकऱ्यांनी आणि हे याला फक्त जे आपण आहे ते शेतकरी बंधूंनो सुपर बॉन्ड अल्ट्रा नावाचं प्रोडक्ट आतापर्यंत अं, वापरलेलं नाही. पण या प्लॉटला आपण जवळपास सोळा दिवस अं, झालेले आहेत या प्रोडक्टला, याला आपण सुपर बॉन्ड अल्ट्रा दिलेले आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता याच्यावर जे आलेल्या उपशेंगाची अं, लांबी, आता हे बघू शकता या दोन्ही पेऱ्यातलं जे अंतर आहे याला आपण जे इंटरनोड म्हणतो याचं तुम्ही अंतर बघू शकता. याचं जे वजन आहे तुम्ही शेतकरी बंधूंनो हे बघा आलेलं याचं वजन बघू शकता. आता हे शेंगाची तुम्ही अं, लांबी, कलर वगैरे अं, तुमच्या इझिली लक्षात येईल. आता ही जर शेंग जर शेतकरी बंधूंनो जर मोजली तर जवळपास आपल्याला दोनशे ग्रामच्या वर दोनशे ते अडीचशे ग्राम वजनाची एक एक शेंग अं, झाली आहे. विशेष म्हणजे शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण हळदीच्या शेवटच्या टप्प्यातलं नियोजन करतो तर आपण फक्त अं, शेंग फुगवणीवर जास्त जोर देतो. म्हणजे जिब्रेलिक ऍसिडचा फक्त शेतकरी वापर करतात आणि अं, पोट्याचा वापर करतात. तर शेतकरी बंधूंनो, सुपर बॉन्ड अल्ट्रा जर वापरला तर तुम्हाला अतिशय उत्कृष्ट दर्जाचं शेंगाचं वजन वाढून शेंगामध्ये कलर चांगल्या पद्धतीनं कुरकुमून घेऊन, म्हणजे आपण प्रति शंभर किलो हळदीमध्ये जी आपली शेत घट असते शिजवल्याच्या नंतर ह्या घटीचं प्रमाण खूप कमी होऊन आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळत असते. तर शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही जर बघितलं, आपण एक शेंग मोडून बघूया, पण याच्यामधलं जे कलर कसा उतरलाय, म्हणजे आता याचं जे आपण जे कुरकुमिंग म्हणतो त्याचं कसे याच्यामध्ये डेव्हलपमेंट चालू आहे त्याच्या आपण बघूया. शेतकरी बंधूंनो, हे बघा, अतिशय लाल बुंद म्हणजे पिवळसर कलरमध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचा कलर याच्यामध्ये उतरतो. त्याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, बॉन्डमध्ये असलेली अतिशय उत्कृष्ट दर्जाची टेक्नॉलॉजी. तर शेतकरी बंधूंनो, बॉन्डच वापरला का पाहिजे याच्यासाठी आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊ. याच्यामध्ये काय काय कंपनीनं ॲडव्हान्स तंत्रज्ञानावर याच्यामध्ये घटक वापरले आहेत. त्यामध्ये शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये फेरस कंपनीनं दिलेलं आहे, बोरॉन दिलेलं आहे, पेंटॉक्साईड फॉर्ममधला फॉस्फरस दिलेला आहे, ग्लुकोनेट फॉर्ममधला पोटॅश दिलेला आहे, ऑक्साईड फॉर्ममध्ये पोटॅश दिलेला आहे. दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये सल्फर सुद्धा कंपनीनं दिलेलं आहे, जिब्रेलिक ऍसिड दिलेलं आहे, ऑर्गॅनिक कार्बन याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि पीएच बॅलेन्सर, असं जवळपास एकाच बॉटलमध्ये नऊ प्रकारचे घटक दिले. शेतकरी बंधूंनो, हे मटेरियल आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये, पण याचं वजन किलोमध्ये केलं जाते. म्हणजे याचं वजन एकरी पाच किलो आपल्याला वजनाची बॉटल आपल्याला हे जमिनीतून द्यायचे. शेतकरी बंधूंनो, फेरसमुळे तुमची हळद लवकर खराब होणार नाही, म्हणजे पिवळी हळद होणार नाही. बोरांमुळे आपण जे पण पिकाने न्यूट्रिशन उचलले ते प्रत्येक कोशिकापर्यंत पोहोचण्याचं काम बोरांचं चांगल्या पद्धतीनं होत असते. शेतकरी बंधूंनो, आपण जो आता शेवटच्या टप्प्यामध्ये आता हे जो गाभा थोडासा पांढरा राहिलेला आहे शेंड्याला टोकाला, तर हा इथेही चांगल्या प्रकारे वजन येण्यासाठी, जसं इथं आपल्याला कलर आणि वजन आलं तसंच या टोकाला वजन येण्यासाठी जे आपल्याला काही न्यूट्रिशन म्हणजे फॉस्फरस, पोटॅश आणि लागणार आहे, त्यासाठी शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये पेंटॉक्साईड फॉर्म मधला फॉस्फरस पिकाने आपल्या या कंपनीने याच्यामध्ये वापरलाय. आपण जे फॉस्फरस वापरतो झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा चाळीस तेरा याच्यामधून जो फॉस्फरस देतो तो एकाच पोट्याच्या बीजा याच्यापासून कणापासून तयार केलेला असतो पी नावाच्या. पण पेंटॉक्साईड फॉर्ममध्ये असंख्य प्रकारच्या फॉस्फरसचे कण एकत्र करून त्याची चेन करून बनवलं जाते, म्हणजे तो कुठल्याही न्यूट्रिशन सोबत फिक्स होत नाही. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये ग्लुकोनेट फॉर्म मधला पोटॅश शेतकरी बंधूंनो वापरलाय. ग्लुकोनेट फॉर्म मधला पोटॅशचा फायदा काय शेतकरी बंधूंनो, आपण जे पोटाश वापरतो झिरो झिरो पन्नास असो किंवा पोटॅशियम सोनाडा असो तेरा झिरो पंचेचाळीस, याचे पोटाचे कण अतिशय मोठे असतात, पिकाला सहजासहजी ते शोषण करता येत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपण जर ग्लुकोनेट फॉर्म मधला पोटॅश वापरला त्याच्या अतिशय सूक्ष्म कण असतात आणि या सूक्ष्म कणामुळे पिकाला सहज पोटॅश उपलब्ध होतो आणि याला ग्लुकोनेटची ग्लुकोजची कोटिंग केल्यामुळे पीक जास्त प्रमाणामध्ये ते शोषण करते आणि आपल्या हळदीला चांगला कलर येतो. ताबडतोब पोटॅश उपलब्ध होण्यासाठी ऑक्साईड फॉर्म मधला सुद्धा याच्यामध्ये पोटॅश शेतकरी बनवून दिलेला आहे. हळदीला चमक चकाकी येण्यासाठी याच्यामध्ये सल्फर सुद्धा कंपनीने ऍड केलेलं आहे. आपण बरेच शेतकरी प्रो आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये जे आहे ते जिब्रेलिक ऍसिड देत असतात. याच्यामध्ये कंपनीने ऑलरेडी जिब्रेलिक ऍसिड सुद्धा दिलेलं आहे.
शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकाच्या मुळ्या चांगल्या पद्धतीने वाढून पिकाची भूक वाढवण्यासाठी याच्यात ऑर्गॅनिक कार्बन सुद्धा कंपनीनं चांगले दिले आणि पीएच बॅलन्सर सुद्धा याच्यात कंपनी वापरले. म्हणजे आपण जे पण न्यूट्रिशन आधी दिलेले असेल किंवा आता द्यायला याचं चांगल्या पद्धतीने अपटेक होण्यासाठी पीएच बॅलन्सर दिले. असे नऊ घटक एकत्रित दिल्यामुळे एकाच वेळी पिकाला सगळ्या गोष्टी एकाच वेळी चांगल्या एकदम शुद्ध फॉर्म्युलेशन मध्ये मिळत असल्यामुळे पिकात एकदम असे एकाच वेळी विशेष असा बदल होऊन अशा दर्जेदार आपल्याला शेंगा पाहायला मिळतात. ज्या शेतकरी बांधवांनी याचा वापर केला असेल त्यांनी तुम्ही आपल्या वावरातले कंद काढून बघा आणि ज्या शेतकऱ्यांनी वापरलं नसेल त्याचा एक वेळेस वापर करून बघा. ज्या शेतकऱ्याकडे जास्त क्षेत्रफळ असेल त्यांनी थोड्या क्षेत्रफळावर याचा वापर करून याचे रिझल्ट काढून घ्या. सुखकर्ता नेहमी प्रॅक्टिसेस म्हणजे अनुभवाच्या जोरावर शेती करत असते किंवा त्याच्या पिकाचं नियोजन करत असते. आम्ही दरवर्षी नवीन नवीन गोष्टीचा अवलंब करत असतो. आता या वर्षी जे नवीन प्रोडक्ट आम्ही अवलंबले याच्यापेक्षा जर त्याचे रिझल्ट चांगले वाटले तर पुढच्या वर्षी आपण त्या प्रोडक्टची शिफारस करत असतो. पण सध्याची शेवटच्या टप्प्यामध्ये शेंग फुगवण्यासाठी, आपल्या मालाला एकदम दर्जेदार वजन येण्यासाठी, चकाकी येण्यासाठी, शेंगाची चांगल्या पद्धतीने वाढ होण्यासाठी सुपर बॉन्ड अल्ट्रा हे कॉन्कर कंपनीचे प्रोडक्ट अतिशय उपयुक्त आहे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधू, जेव्हा तुम्ही सुपर बॉन्ड अल्ट्राचा वापर करताना त्याच्यानंतर तुम्ही कुठल्या प्रकारचं दुसरं म्हणजे जिब्रेलिक ऍसिड असो, झिरो झिरो पन्नास असो, तेरा झिरो पंचेचाळीस असो किंवा पोटॅशियम सोनाट असो किंवा इतर कुठली निविष्ठा याचा कुठलाही वापर करू नका. फक्त आणि फक्त एकच प्रोडक्ट वापरा आणि याचे रिझल्ट बघा. तुम्हाला एकाच प्रोडक्टमुळे तुमच्या पिकामध्ये भरघोस असं आपल्याला वाढ पाहायला मिळेल. आणि आम्हालाही लक्षात येईल आणि तुमच्या लक्षात येईल की आपण एकाच प्रोडक्ट देऊन जर रिझल्ट काढले तर फायदा होईल. नाहीतर बाजारपेठेमध्ये एका प्रोडक्ट सोबत दुसरं प्रोडक्ट दिले जाते आणि रिझल्ट दुसरंच प्रोडक्ट देते, त्या प्रोडक्टचं नाव होत असते. आम्ही असं काही करत नाही. तुम्ही एकच प्रोडक्ट वापरा, याचे रिझल्ट घ्या आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने आपल्या उत्पादनात वाढ करून घ्या. धन्यवाद.